मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा विचार करायला भाग पडेल, कारण आजकालच्या युगामध्ये सुद्धा असे मुलं कुणाच्या पोटाला जन्माला येणं हे सुद्धा नशीब लागतं. त्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये जेव्हा एक बाप आपल्या मुलाला भर रस्त्यावर मारतो तेव्हा मात्र त्या मुलाने बापाला कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. बापाचा मार खाल्ला, पण आजकालच्या युगामध्ये आपल्याला पाहायला मिळेल, बापाचा कुणी एक शब्द जरी बोलला बापाने तरी मुलं आत्महत्या करतात आणि बापालाच मारतात. पण मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरंच या जगामध्ये मुलाचं बापावरती प्रेम आहे आणि मुलावरती संस्कार आहेत हे सिद्ध झालं. जेव्हा एक बाप आपल्या मुलाला भर रस्त्यामध्ये काठीने मारतो तेव्हा तो मुलगा आपल्या वडिलांना कोणतीही प्रतिक्रिया नाही देत आणि असं सुद्धा म्हणून घेत नाही, मला बापाने भर चौकात मारलं आहे, माझा अपमान झाला आहे. मुलगा मार खातो आणि पुढे निघून जातो, मात्र बाप हा काट्याचा मारा मागून करीतच राहतो. मात्र मुलगा बापाला कोणतीही प्रतिक्रिया देत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे आणि अनेक युजर्स या व्हिडिओखाली कमेंटसुद्धा करीत आहेत. काही युजर्सचं म्हणणं आहे, मुलगा असावा तर असा, बापानी एवढं मारलं पण मुलाने शब्द पण उत्तर नाही दिलं. हा व्हिडिओ मित्रांनो नवीन मुलांना एक प्रेरणादायक आहे. आपल्या बापासोबत कसं वागायचं हा व्हिडिओ शिकवतो.